समर्थ. मी रेणुका, Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिना खूप पवित्र मानला जातो. या महिन्यात अनेक सण, व्रत, वैकल्य येतात. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला सफला एकादशी म्हणतात. सफला एकादशी दिवशी जर व्रत ठेवले तर सर्व कामात सफलता प्राप्त होते अशी मान्यता आहे. तर आज आपण या व्हिडिओत सफला एकादशीविषयी महात्म्य व व्रतकथा जाणून घेणार आहोत. या वर्षातली शेवटची एकादशी म्हणून सफला एकादशीकडे पाहिले जाते. सफला एकादशीचं फळ नावाप्रमाणे सफल मिळतं. या दिवशी व्रत ठेवल्यास भगवान विष्णूंच्या प्रभावाने माणसाची प्रत्येक अपुरी इच्छा पूर्ण होते असे मानले जाते. भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिरला या एकादशीच्या व्रताची कथा सांगितली. पद्मपुराणानुसार चंपावती शहरावर राजा महिष्मानचं राज्य होतं. राजाला पाच मुलगे होते, ज्यातला मोठा मुलगा लुंबक चारित्र्यहीन होता. तो नेहमी पापकर्मात गुंतलेला असायचा. उपद्रवी अन्न खाणे, नशा करणे असे त्याचे शौक होते. त्याच्या या सवयीमुळे राजा त्याच्यावर नाराज झाला आणि त्याने लुंबकाला राज्यातून हाकलून दिलं. त्यानंतर लुंबक जंगलात राहू लागला. एकदा कडाक्याची थंडी पडली होती. लुंबक या थंडीनं कुडकुडत होता. त्याला थंडीमुळे रात्री झोप येत नव्हती. त्या दिवशी तो रात्रभर थंडीने कुडकुडला आणि त्यानंतर तो बेशुद्ध पडला. तो मार्गशीर्ष महिन्यातला कृष्ण पक्षातला दहावा दिवस होता. दुसऱ्या दिवशी शुद्धीत आल्यावर त्याला आपल्या पापकर्माचा पश्चाताप झाला आणि त्याने जंगलातून काही फळं गोळा केली. पिंपळाच्या झाडाखाली ती फळं त्याने ठेवली आणि त्याने भगवान विष्णूंची आराधना केली. त्या रात्रीही त्याला झोप येत नव्हती. तेव्हाही त्या अवस्थेतही त्याने भगवान विष्णूंची आराधना चालूच ठेवली. सफला एकादशीच्या व्रताच्या प्रभावाने त्याने धर्माचा मार्ग स्वीकारला आणि त्याने सत्कर्म करायला सुरुवात केली. राजा महिष्मानला जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा त्याने लुंबकला परत बोलावून राज्याची जबाबदारी दिली. तेव्हापासून सफला एकादशीचे व्रत केले जाते. ही एकादशी सर्व कार्य सिद्धीस नेणारी मानली जाते. भगवान विष्णूला समर्पित या व्रताची पूजा केल्याने इच्छित फलप्राप्ती होते. सोबतच दीर्घकाळ रखडलेले कामही पूर्ण होते. सफला एकादशी ही भगवान विष्णूंची सर्वात आवडती एकादशी मानली जाते. म्हणूनच या दिवशी भगवान विष्णूंचे पूजन केल्याने भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. या दिवशी भगवान विष्णूंचे ध्यान करून पिवळे फूल, पिवळे चंदन व तुळस अर्पण करावी. धूप दीप दाखवून नैवेद्य अर्पण करावा. एकादशीची कथा, विष्णू सहस्रनाम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे पठण करावे. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.